नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra State Electricity Distribution Co Limited यांची मागे मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीची एक प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. काय आहे हे प्रसिद्ध पत्र, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जाहिरात क्रमांक 5 2023, 6 2023, 7 2023 आणि 8 2023 अंतर्गत अधिसूचना क्रमांक 1 2024 करिताचे प्रसिद्ध पत्र हे आहे. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी 29/12/2023 रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच त्याबाबत विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली होती. तर जाहिरात क्रमांक 5 ही कनिष्ठ सहाय्यक, 6 ही विद्युत सहाय्यक, 7 ही पदवीधर शिकाऊ अभियंता, 8 ही पदवीधारक शिकाऊ अभियंता या पद्धतीचा होत्या. तर ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरिताची वेब लिंक ही कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 20/3/2024 अशी दिलेली होती. तथापि बहुतांशी उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. जा चल. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरिताची वेब लिंक URL कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली असून ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 23/3/2024 अशी दिलेली होती. तथापि बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. सबब उक्त पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 19/4/2024पर्यंत वाढवण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याकरिताची वेब लिंक, रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता, अटी व शर्ती, सविस्तर जाहिरात कंपनीच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांची ऑनलाईन अर्ज सादर करावेत. तसेच अंतर्गत अधिसूचना 1/24ची वेब लिंक स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची महावितरण कंपनीतील कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. याबद्दलचं हे प्रसिद्ध पत्र होतं. अजूनही कोणी अप्लाय केलं नसेल तर ही चांगली संधी आहे, नक्की या पोझिशनसाठी अप्लाय करा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.